नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोल्याच्या गाई बाजारामध्ये आलेलो आहे. जर्सी गाय बाजारामध्ये बघू शकताय कशा पद्धतीनं बाजार भरलेला आहे. तर मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पहा, सब व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण गायींची माहिती त्या ठिकाणी मिळून जाईल. आणि मित्रांनो, आपले व्हिडिओ आपण कुठून पाहत आहात कमेंट करून सांगायचं आहे. आणि तर मित्रांनो, आपल्याला कोणत्या प्रकारच्या गायी पाहायला आवडतील कमेंट करून सांगायचं आहे, म्हणजे त्या प्रकारच्या गायी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बाजार कशा प्रमाणे भरला आहे बघू शकताय. आणि आपण पहिला गाय असतील, दुसऱ्या वेताच्या पार्ट्या गायी, संपूर्ण गायीच्या माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर जास्तीचा वेळ न घालवता आपण त्या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करायची. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे संपूर्ण आठवडा बाजार आपल्याला पाहायला मिळेल. हो नमस्कार. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. हा गय बटांचे शेतकरी व्यापारी.
कुठल्या गावचा आहे? शेतकरी आहे तुम्ही? व्यापारी आहे. बरं, तर मित्रांनो बघू शकता ही गाय मंगळवेढा तालुक्यातील बटाण आहे ना?
हा हा बटाण
तर मंगळवेढा तालुक्यातील बटाण गावची गाय गाय बघू शकता, मोठ्या मग पंचवीस लिटर आहे दोन टायमाचं पंचवीस लिटर दूध आहे असं यांचं म्हणणं आहे, बघू शकताय.
पंचवीस लिटर दूध आहे गेल्या. हा दोन टायमाला.
दाताला कसं आहे?
दाताला सायदात ती.
साय दाते आहे काय?
हा
बरं, किती वेळ येतात आहे म्हणला?
ही तिसऱ्या आता जे गे.
तिसऱ्या येतात. पोटातलं तिसरा आहे का आता?
हा पोटाला तिसरा.
किती दिवस बाकी आहे तिला?
हिला तीस तारखेला नऊ महिने होते, आता नऊ वर्ष दिवस आहेत.
बरं, म्हणजे तीस तारखेला नऊ दिवस आणि वरचे दिवस.
पंचवीस.
ठीक आहे. किती होईल व्यवहारला बसल्यावर कमी?
ही सांगायला एक पाच किंमत सांगतोय.
बर,
हा फायनल पंच्याऐंशीला होईल काय.
पंच्याऐंशीला सोडा ये.
हा
तर बघू शकता मित्रांनो, मोठ्या मापाची गाय आहे, पंच्याऐंशी हजाराला दे असं म्हणणं आहे. बाजार कसा आहे आजचा?
बाजार लय ढिला हो.
ढिला आहे, दिवस आहे.
हा लय रोज बाजार.
बरं, कशामुळं काय झाले?
काय गिरायक नाही बाजारात.
होय, किती आणल्या होत्या गाय?
गया दोन आणले त्या.
किती विकले का नाही अजून?
एक एक बी एक नाही.
विकली ना.
हा
बरं, कितीपर्यंत मागते तिला?
हिला पंच्याहत्तरला मागते.
पंच्याहत्तरला मागते ती काय?
हा
बरं, किती आहे का ऐंशीपर्यंत आलं?
नाही पंच्याऐंशी कमी देई नाही.
नाही परवडत नाही. ठीक आहे, तर पंच्याऐंशी आलं सोडा यांचं म्हणणं आहे. मोठ्या मापाची गाय मित्रांनो बघू शकताय, पॅचला वगैरे ठेप्याला. कास अजून करणार आहे काय?
कास करणार आहे तीस तारखेला नऊ महिने होते तिला.
बरं बरं, ठीक आहे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
भाऊसाहेब चव्हाण,
हम्म.
राहणार बटाण, तालुका मंगळवेढा.
हा
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद त्रेपन्न बावन्न शहात्तर.
ठीक आहे, धन्यवाद. हो नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. बटान.
बटाण. बरं, कि किती वेळ येतात आहे?
ही दुसऱ्या येताच आहे.
दुसऱ्या येतात आहे.
हा
तर बघू शकता मित्रांनो, दुसऱ्या येताची गाय खाली झाली आहे मामा?
हा रात्री वेले.
रात्री खाली झाली काय?
हा
बर, चिक काढला का हिचा?
नाही आणखीन काढला, रात्री दिलेला आहे.
रात्री झालेला आहे.
हा
पाजले नाही त्याला काय?
वासराला पाजले की.
बर, काय आहे खाली?
खाली कोंड आहे.
फंड आहे काय?
हा
किंमत काय सांगता येईल?
किंमत आहे साठ हजार.
साठ हजार.
हा
बर, कितीपर्यंत होईल व्यवहारला बसल्यावर?
होईल की इकडे तिकडे कमी जास्त करू, कमी जास्त होते.
कमी जास्त होईल. बर, अं, दाताला कसं आहे?
दाताला साय जाते.
साय दाते काय?
हा.
बर, आणि किती चालते म्हणलं दुधाला?
अं, दोन टायमाला अठरा लिटर चालते.
अठरा लिटर. ठीक आहे. आपलं नाव आणि नंबर सांगा.
अंकुश आप्पासो बाबर, राहणार बटाण, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
हा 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 ठीक आहे, धन्यवाद.
नव्याण्णव तेवीस सत्याऐंशी सत्तेचाळीस अकरा. धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
वाणीची चळा.
वाणी चिंचळे, सांगोला तालुका आहे.
हा,
बरं, हे किती वेळ येताची गाय आहे?
हे तिसरा आहे पोटातलं.
पोटातला आता तिसरा आहे.
हा,
दुसऱ्या वेताला किती चालले दुधाला?
दहा अकरा दहा अकरा चालली.
दहा अकरा दहा अकरा चालले. बरं, दाताला कसं आहे म्हणला?
हा, संपले आता.
संपलं का? जुळलंय काय? बरं, किती किंमत सांगितली?
हे सत्तर हजार.
सत्तर हजार. द्याय घ्यायचं व्यवहारला बसल्यावर काय
काय होईल पंचावन्न.
पण पंचावन्न पर्यंत होईल. तर बघू शकता मित्रांनो, पंचावन्न आलं द्यायची असं फायनल किंमत सांगितली मामाना. शेतकरी आहे, व्यापारी आहे तुम्ही?
हा, शेतकरी आपण काय पण नाही नाही आपण ते जे कोणाला तर देणार गॅरंटी देऊ आपण, गॅरंटी देऊ.
शेतकरी आहे, व्यापारी नाही. बरं, गॅरंटी देणार आहे. बरं, किती दूध आहे बोलीत देणार?
पैसे बी राहू आपण दहा अकरा दहा अकरा चालली पाहिजे, गॅरंटी देऊ.
बरं,
काय पैसे उधार म्हणलं तरी देऊ शकतो. काय आपण काय
काय सांगताय? बरं, काय झाले बाजारला आजच्या?
बाजार काय नेम आहे जरा बाजार काय गायला त्या दुधा रेट कमी आहे.
कशामुळं गाया वाढल्या? हां, दुधाला रेट किती आहे आता?
काय पस्तीस चौतीस पस्तीस पाणी बाटली वीस रुपये आणि दूध असं आहे म्हणजे कसं काय बघा, गॅरंटी देऊ आपण काय त्याला.
बरं, किती पाहिजे मग? हम्म, बरोबर आहे.
ठीक आहे शेतकरी.
शेतकरी ते गॅरंटी देऊ गिरायक आले.
हा, हे पोटातलं तिसरं आहे, लबाड बोलायची काही गरज नाही आपल्याला.
काय किंमत मामा?
त्याचं पासष्ट हजार रुपये ते जे म्हणून सांगतोय तुम्हाला. काय गॅरंटी कुठलं गाव आहे तुमचं, एक रुपया देऊ नका, नेऊन गेल्यावर पैसे द्या, तशी बी गॅरंटी आपण.
किती दूध दिले मागच्या हाताला?
दहा अकरा दहा अकरा दे, दहा अकरा ना चालेल एका टायमाला, एका टायमाला.
मामा कास कुठं आहे त्याला?
अहो अजून प पंधरा दिवस बाकी आहे तिला. फुलं आहे हो का, इकडे या, इकडे या तुम्ही मागे घेऊ नका काही. बघा हे मोकळे आहे काही, ती काय व्यापारी नाही आपली, काय शेतकरी आहे, वाणीची चाळी काय तुम्हाला इथं. हा मागा काय दहा रुपयाला मागा त्याला, काय तुम्हाला तुमची काय इच्छा असेल ती मागा, काय त्याला. कुठलं गाव तुमचं? हा, एवढे नंबर बिंबर देतो. जर काही अकरा लिटर कमी पडली तर रिटर्न आणा, पैसे भाड्यासकट देतो मी. हा.
तुम्हाला चालत नाही? हो, नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
जवळ्या सांगोला जवळ.
सांगोला जवळ. बरं, किती वेळ येतात आई?
तिसऱ्या येतात.
आता पोटाला तिसरा आहे, दाताला संपलंय?
पोटातलं तिसऱ्या. दाताला आता तुरंत संपलं.
तुरंत संपलंय काय?
हा.
बर, अं, काय होईल किंमत?
किंमत ही सांगायला पासष्ट सांगतोय.
पासष्ट हजार.
हो.
गेल्या वेताला किती चालले दुधाला?
गेल्या त्याला नऊ दहा नऊ दहा लिटर चाललंय.
तर मित्रांनो बघू शकताय, नऊ दहा नऊ दहा लिटरचं माप आहे गाईचं. कास वगैरे बघू शकताय, शांत स्वभावाची त्या ठिकाणी गाय. शेतकरी आहे बाया?
हा, शेतकरी.
शेतकरी गाय.
कितीपर्यंत होईल व्यवहारला बसलो?
पंचावन्न पर्यंत होईल फायनल.
फायनल पंचावन्न. बरं, आता जर चॅनलच्या माध्यमातून कोणी फोन केला तर जमवून द्या. चला बरं, पंचावन्न आला सोडाय.
देणार की.
तर नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव प्रदीप गावडे, जवळा.
हम्म
मोबाईल नंबर त्र्याण्णव एकाहत्तर एक्केचाळीस एक्केचाळीस सहासष्ट.
ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, ही शेतकरी जे गाय कोणाला लागली तर संपर्क साधू शकताय. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. अकलूज.
अकलूज. बरं, शेतकरी आहे मामा, व्यापारी आहे शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी आहे का? बरं, तर बघू शकता मित्रांनो, हे गाय पॅचला वगैरे चांगली आहे, शेतकऱ्याची गाय आहे. किती दिवस बाकी आहे तिला? किती दिवस बाकी आहेत?
हा,
किती दिवसाची बाकी आहे अजून?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस. कास करणार आहे का अजून? किती वेळ येतात आहे?
हा, दुसरं.
दुसरं. पहिल्या वेताला किती चालले?
दहा दहा लिटर, दहा दहा लिटर.
दहा दहा लिटर. तर बघू शकता मित्रांनो, दहा दहा लिटर चालले. कास कमी आहे मामा अजून?
कास करते परत हळूहळू.
हळूहळू करते काय? लास्ट या टप्प्यात करते काय?
हा.
दहा बारा दिवसात.
हम्म.
बर, दाताला कसं आहे म्हणलं?
हा, जा दुसरे.
दोन दात. दोन दात नसेल राव, दुसऱ्या वेत आहे म्हणले चार दात झाले असं.
हा.
हा बरं, चार दात आहे. बघितलं नाही काय तुम्ही? दात बघितलं नाही काय?
हम्म. जुळली बैली.
हम्म बघितले.
बैली.
बर, चार दात गए मित्रांनो. नाव आणि मोबाईल नंबर सांगा. नाव तुमचं आणि मोबाईल नंबर
कुठल्या कंपनीला द्यायचं तुमचं?
सांगा.
हम्म. काय?
हम्म
राहुल विरकर, साळमुख.
हां हां
नंबर सत सत्त्याण्णव तीस एक्केचाळीस डबल झिरो ऐंशी.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचं आहे?
राजुरीला.
चालतं. बर, किती वेळ येतात आहे?
तिसऱ्यात आहे.
पोटाला तिसरा आहे काय? बर, किती चाललंय दुसऱ्या वेताला?
दहा बारा दहा बारा एका टाइम.
दहा बारा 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 लिटर. दाताला संपलं काय?
त्याला तेवढं काय माहित नाही.
बरं बरं ठीक आहे. किंमत काय सांगताय?
ऐंशी हजार सांगतो.
ऐंशी हजार. किती दिवस बाकी आहे तिला?
पाच सात दिवस आहे.
पाच सात दिवस बाकी आहेत. ऐंशी हजार. दूध कसं काय गळते? वेळ झाली ना? बघू शकताय मित्रांनो, ऐंशी हजार किंमत सांगितलेली. दहा बारा दिवस बाकी आहेत काय? बर, कितीपर्यंत होईल व्यवहारला बसलो?
करू काय तर.
कमी जास्त होईल ना? नाव आणि नंबर सांगा.
कैलास वर्ग एक्क्याऐंशी एकोणपन्नास सदतीस छप्पन अठ्ठावीस.
हम्म ठीक आहे, धन्यवाद. दादा काय भानगड आहे? दूध कसं काय गळते त्यात?
नाही, आता ते चेक करताना हे केलं.
चेक करताना कोणी व्यापाऱ्याने केले?
हम्म.
होय, मला का ते आता फोडलं होतं कसं बंद होतंय दूध हे?
नाही, त्याला काय. होय, परत पाना आता घातलाय ना त्यामुळे पाना घातलाय ना आता त्यामुळं.
हा असं झालंय व्हय.
मग ते व्यायच्या आधी दूध काढताय?
नाही नाही
मग कसं काय पानं घातल्या?
आता हे हात लावल्यावर कशाला म्हणायला.
हात लावल्यावर काय? बरं बरं ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोल्यातल्या गायींचा बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. आजचा व्हिडिओ आपण इथं थांबू. धन्यवाद.